नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण 32 साईजच्या ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहे. तर तुम्ही या पध्दतीने जर पेपर कटिंग केलं तर मी तुम्हाला गॅरंटी देते हा ब्लाऊज कधीच चुकणार नाही आहे. तर या इथे पहा, मी सर्व मापे लिहून घेतलेली आहेत. पूर्ण उंची आहे 12.5, छाती आहे 32, कंबर आहे 26, पुढचा गळा 6, मागचा गळा आपण डीपच घेणार आहे 10, बाही आहे 4.5, दंडघेर आहे 5, शोल्डर आपण 5 घेणार आहे आणि मुंडा घेर घ्यायचा आहे 6.5. हा ब्लाऊजवरती घेतलेला मुंडा आहे, म्हणजे मुंडा घेर आहे हा. असा राऊंड जो असतो तो मुंडा घेर आहे. तर या इथे पहा, मी या इथे 2 पेपर घेतलेले आहेत या पध्दतीने. तर या इथे आपले पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट बरोबर निघणार आहे. तर या इथे असं पेपर एकमेकावरती ठेवून घेतले. तर या इथे पहा, ब्लाऊजची उंची 12.5 आहे. तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 13.5 इंचावरती मार्किंग करणार आहे पाठीमागील भागासाठी आणि पुढील भागासाठी 1.5 इंच मिक्स करून 14 इंचावरती आपण पेपर कटिंग करायचं आहे. तर पाठीमागील भागापेक्षा आपण नेहमी पुढल्या भागामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो. तर 32 साईजचा ब्लाऊज आहे आणि डीप नेक आहे, त्यामुळे आपण या इथं 5 इंच फक्त शोल्डर घ्यायचे आहेत, 4.75 हे घेऊ शकता. तर या इथेही मी 5 इंचावरती मार्किंग केलं. तर आता पहा, आपण मुंडा 32 इंचासाठी मुंडा आपल्याला फक्त 5.5 इंच घ्यायचा आहे आणि या इथे आपण एक उभी रेषा आखून घेऊया मुंड्याची. आता या इथे 5.5 इंच मार्किंग केलेलं आहे, त्याच पॉईंटवर आपण एक आडवी लाईन आखून घ्यायची. ही लाईन आपली चेस्टची लाईन असणार आहे आणि या लाईनवरती लगेच आपण चेस्टचं मार्किंग करायचं आहे. 32 चेस्ट आहे तर 32चा चौथा भाग होतो 8 इंच आणि त्यामध्ये पुढं आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. जर तुम्हाला 2 इंच शिलाई मार्जिन लागत असेल तर तुम्ही 2 इंच घ्या. आता या इथे कंबर 26 इंच आहे, तर ज्यांना चौथा भाग काढायचा जमत नाही त्यांनी या इथे पहा टेप असं 26 इंचावरती ठेवून दुमडायचा, मध्य करायचा. हे झालं एकदा, आता मध्य आलेला आहे 13, आणि एकदा आपण त्याचा टेप दुमडून मध्य करणार आहे. तर आता येत आहे 6.5 इंच. तर 26चा चौथा भाग आपला या इथे 6.5 निघालेला आहे. तर आपण 6.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि पुढे 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. 1.5 इंच शिलाई मार्जिन भरपूर होतं, पण काहींना जर जास्त मार्जिन लागत असेल तर त्यावेळेस आपण 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता या रेषा आपण मार्जिनच्या जोडून घेऊया.
आता पहा आपल्याला मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. तर या इथे डीप नेक असल्यामुळे या इथे आपण अर्धा इंच आतमध्ये जाऊन एक तिरकी लाईन आखून घेऊ. आता या इथेही अर्धा इंच खाली मार्किंग करायचं आणि तिथेही आपण एक तिरकी लाईन आखून घ्यायची. याने काय होतं, मुंड्याला आकारही छान येतो. आता जी ही पुढली लाईन आहे जी आपण पहिल्यांदा आखलेली तिथून आपण आतल्या मुंड्याचा आकार देणार आहे. तर या इथे मी 1 इंचावरती मार्किंग केलं. तर पाठीमागील साईडचा आकार देण्यासाठी जी आपण तिरकी लाईन आखलेली होती तिथून 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता मुंडा जो 5.5 इंच घेतलेला त्याचा असा टेप दुमडून मध्य करायचा आणि इथून आपण मग मुंड्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचे आहेत. तर या इथे पहा आपल्या मुंड्याला आकार अगदी छानच येणार आहे. याप्रमाणे तुम्ही जर मार्किंग करून घेतलं तर पॉईंट व्यवस्थित दिलेत तर आकार एकदम छानच येतो. हा झाला पाठीमागचा आणि आता हा आपण पुढचा आकार देऊन घेतला. तर तुम्हाला समजलंच असेल की या इथे मी मुंड्याला आकार कसे दिले. डीप नेक असल्यामुळे या इथे मी 2 इंच रुंदी घेतलेली आहे आणि आपला पुढील गळा 6 इंच होता तर यामध्ये मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलं शोल्डरमध्ये ते जातं आणि 6.5 इंचावरती आपण मार्किंग करून घेऊन एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि या इथे आपण गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. गळ्याला आकार देताना तुम्ही कोपऱ्यातून 0.75 इंच किंवा 1 इंच अंतर घेऊन जरी आकार दिला तरी चालतो. आता क्रॉस पट्टीचं मार्किंग करायचं आहे. तर 2.5-2.5 इंचावरती आपण दोन्हीकडे मार्किंग करून घेणार आहे आधी आणि या मार्किंगवरती एक आपण स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. आता या इथे मी फक्त 0.75 इंच वरती क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी घेणार आहे. इथून फक्त 0.75 इंच घ्यायचं आणि क्रॉस पट्टीला आकार देऊन घ्यायचा. तर 32 इंचासाठी आपली कटोरी 5 इंच असते. जर ब्लाऊज मापाला आलेला असेल आणि त्यावरती जर कटोरी मोठी असेल तर तुम्ही जेवढं ब्लाऊजवरती आहे तेवढंच या इथे माप घ्यायचं आहे. जर छोटी असेल तर तुम्ही या इथे मार्किंग कमी करून घ्यायचं आहे. आता इथून मी वर 1 इंच घेतलं आणि ह्या जो मुंड्याचा आपण पुढचा आकार दिलेला आहे तिथून 2.25 इंचाचं मार्किंग घेतलं.
आणि हे आकार आता आपण जोडून घेऊन कटोरीला आकार देऊया. तर या इथे तुम्ही पाहू शकता कटोरीला आकार किती छान आलेला आहे. ही 5 इंचाची आपली कटोरी मूळ कटोरी आहे. तर अशा पद्धतीने आपलं फ्रंट पार्टचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता या इथे पहा, मी गळा रुंदी 2 इंच घेतली, शोल्डर पट्टी आपली 3 इंचाची आहे, मुंडा आहे 5.5. या इथे पुढील मुंड्याचा घेर दिला आहे 1 इंचावरती आणि पाठीमागील आणि पुढील मुंड्यामध्ये आपलं अर्धा इंचाचं अंतर आलं पाहिजे. कटोरीचा आकार देण्यासाठी गळ्याजवळ आपण 1 इंच घेतलेला आहे. अडीच अडीच इंचावरती आपण क्रॉसपट्टी घेतलेली आहे. आता हे आपण कट करून काढूया. आता या इथे आपले दोन्ही पार्ट बरोबर निघणार आहेत. आता या इथे आपण जी तिरकी लाईन आखलेली होती तिथून कट करायचा आहे आणि पाठीमागील मुंड्याचा आकार आपल्याला पहिल्यांदा कट करायचा आणि नंतर दोन्ही पार्ट सेपरेट झाले की मग आपण पुढील मुंड्याचा आकार कट करणार आहे. तर या इथे पहा, आपले दोन्ही पार्ट वेगवेगळे झालेले आहेत. आता आपण मुंड्याचा घेर कट करून काढूया. अगदी व्यवस्थितच कट करायचा आहे. या इथे मुंड्याचा आकार बिघडला नाही पाहिजे, एकदम गोलाकार आपला मुंढा आला पाहिजे. नंतर आपण क्रॉसपट्टी कट करून काढायची आणि गळा, या इथे गळा तुम्हाला हवा तसा तुम्ही काढू शकता, पण कटोरी ब्लाऊजमध्ये शक्यतो गळा पुढील आपला गोलच येतो. आता ही आपली कटोरी साईडला निघणार आहे. आता हे आपले दोन्ही पार्ट सगळे सेपरेट झालेले आहेत. तर आपण कटोरी वाढवून घेऊया. दोन्ही पार्ट आता वाढवायची गरज नाही, फक्त कटोरी वाढवायची गरज आहे, तर ती आपण वाढवून घेऊया. आता या इथे पहा, आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी एक सेपरेट पेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला कटोरी आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. तर कटोरी कशा प्रकारे वाढवायची, कोणकोणत्या साईजसाठी किती वाढवायची, तर ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर आता या इथे पहा, या इथे आपण जिथे कटोरी जोडतो इथे अर्धा इंच वाढवायचा आहे, या इथे पाव इंच वाढवायचा आहे.
आणि दोन्ही साईडून आपल्याला 1.5-1.5 इंच कटोरी वाढवायची आहे. तर या साईडला मी 1.5 इंचावरती मार्किंग केलं आणि या साईडलाही मी 1.5 इंचाचं मार्किंग करून घेतलं. आता ही हुकाय पट्टीची बाजू असते ती जोडून घेऊया आणि याला आपण आकार देऊन घेऊ. अगदी छान असा आपल्याला या इथे आकार देऊन घ्यायचा आहे. आता या इथे आपण टेप ठेवून कटोरीचा सेंटर करायचा आहे. तर टेप दुमडून घ्यायचा आणि त्याचा सेंटर करून घ्यायचा आणि खाली आपण 1.5 इंच वाढवणार आहे. आणि आता आपण हे पॉईंट जोडून घेऊया. तर या इथे मी कटोरीला हे पॉईंट जोडताना नेहमी अर्धा अर्धा इंच किंवा पाव इंच वरती जाऊन जोडत असते. तर ही आपली 5 इंचाची कटोरी आहे. तर सर्व बाजूनी मी या इथे तिन्ही बाजूनी 1.5-1.5 इंच वाढवलेली आहे. या इथे पाव इंच आणि इथे अर्धा इंच कटोरी वाढवलेली आहे. तर आता हे आपण कट करून घेऊया. या इथे असं मार्किंग करून ठेवलं की 32 साईजची कटोरी 5 इंच म्हणजे नंतर आपल्याला कटोरी ब्लाऊज कटिंग करताना अडचण येत नाही. डायरेक्ट आपण हे पेपर कटिंग ब्लाऊज पीसवरती ठेवून कटिंग करू ठेवू शकतो. प्रत्येक वेळेस आपल्याला पेपर कटिंग करायची गरज पडत नाही. हे पेपर पॅटर्न आपण व्यवस्थित जपून ठेवायचे. तर या इथे पहा, मी कटोरीचा मध्य केला, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून देऊन आपण या इथे 5 इंच आपली मूळ कटोरी आहे तर त्याचा मध्ये 2.5 येतो आणि 2.5 इंच उभा टक्स घ्यायचा आहे आपला. आणि बघा या इथे ते दुमडून मी टक्स तुम्हाला दाखवते. कटोरीला पप किती छान येत आहे आणि आकार ही आपल्या कटोरीचा एकदम छान आलेला आहे. तर या इथे अशा प्रकारे आपली कटोरी तयार झालेली आहे. तर बाही कटिंगचं म्हणाल तर बाही कटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत आणि त्याची सेपरेट प्लेलिस्ट आपली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बाही कटिंगचे व्हिडिओ पाहू शकता. तर हा बॅक पार्ट, तर गळा रुंदी मी 2 इंच घेतली, गळा उंची आहे 10, तर या इथे मी अर्धा इंच मिक्स केलं आणि 10.5 इंचावरती मार्किंग केलं. ही छोटी साईज असल्यामुळे जास्त रुंदी घ्यायची नाही, 2.5 इंचच आपण रुंदी घ्यायची आहे. 3-3.5 इंच जर रुंदी घेतली तर गळा जास्त पसरतो आणि शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम येतात. आणि इथे गळ्याला गोलाकार देऊन घेऊया. आता टक्स 4 इंचावरती घ्यायचा आहे आणि गळा खूप डीप आहे त्यामुळे मी या इथे 3.5 इंचावरतीच टक्स उभा घेत आहे.
तर या इथे पहा आपलं संपूर्ण कटिंग झालेलं आहे. हे पुढील भागाचं सर्व कटिंग आहे आणि हे पाठीमागील भाग आपला तयार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.